नमस्कार, मी अश्विनी रवींद्र. कोल्हापूर महानगरपालिका रणसंग्राम या विशेष मालिकेमध्ये आपलं स्वागत आहे. हिंदुत्ववादी मतांची गोळाबेरीज करण्यात जनसुराज्य यशस्वी ठरणार का? दीपाली पोवार यांच्या उमेदवारीने शिवसेना काँग्रेससमोर तगडं आव्हान आहे. कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक अठरामध्ये आता एक अत्यंत रंजक वळण पाहायला मिळत आहे. या प्रभागामध्ये जनसुराज्य शक्ती पक्षाने हिंदुत्ववादी मतांच्या जोरावरती आपली पकड मजबूत करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. भाजपचे सक्रिय पदाधिकारी संदीप पोवार यांच्या पत्नी सौ दीपाली संदीप पोवार यांना जनसुराज्यने उमेदवारी दिल्याने या प्रभागामध्ये आता तिरंगी आणि हाय व्होल्टेज लढत होणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. कोल्हापूर दक्षिणचा प्रभाव आणि हिंदुत्ववादी मते. प्रभाग क्रमांक अठरा हा कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये येतो. मागील विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपाचे उमेदवार अमल महाडिक यांना या भागातून मोठं मताधिक्य मिळालं होतं. या प्रभागामध्ये हिंदुत्ववादी विचारांच्या मतदारांची संख्या सुद्धा लक्षणीय आहे. भाजपाने महायुतीतील जागा वाटपाच्या गणितामध्ये हा प्रभाग शिवसेनेला सोडला असला तरी जनसुराज्यने भाजपाच्या पदाधिकाऱ्याला मैदानामध्ये आता उतरवून भाजपाच्या पारंपरिक मतदारांना आपल्याकडे खेचण्याची मोठी रणनीती आखली आहे. जनसुराज्य शक्तीने या प्रभागामध्ये चारपैकी नागरिकांचा मागास प्रवर्ग, महिला या आरक्षित जागेवरती आपलं पूर्ण लक्ष केंद्रित केलंय आणि त्यांच्यासमोर दोन प्रमुख आव्हाने आहेत. शिवसेनेकडून कौसर इस्माईल बागवान या रिंगणामध्ये आहेत. शिवसेनेची स्वतःची ताकद आणि मुस्लिम मतदारांची साथ या जोरावरती त्यांनी जोरदार मोर्चे बांधणी केलेली आहे. काँग्रेसने गीतांजली हवालदार यांना उमेदवारी देऊन अनुभवी फळी मैदानात उतरवली आहे. जनसुराज्याची रणनीती नेमकी काय आहे? तर या प्रभागामध्ये सध्या अशी चर्चा आहे की शिवसेनेने मुस्लिम उमेदवार कौसर बागवान यांना ही उमेदवारी दिली असल्यामुळे आणि काँग्रेसशी धर्मनिरपेक्ष मते विभागली जाणार असल्यामुळे हिंदुत्ववादी विचारांचा मतदार दीपाली पोवार म्हणजे जनसुराज्य यांच्या पाठीशी उभा राहू शकतो आणि संदीप पोवार यांचा या भागातील जनसंपर्क आणि जनसुराज्य शक्तीचे नेते आमदार विनय कोरे यांचं मार्गदर्शन दीपाली पोवार यांच्यासाठी जमेची बाजू ठरतीये. हिंदुत्ववादी मतांची गोळाबेरीज करण्यात जनसुराज्यला यश मिळणार की शिवसेना काँग्रेसचा सेक्युलर फॉर्म्युला बाजी मारणार? आणि यासोबतच आता प्रभाग अठरामध्ये कोणाची शक्ती चालणार याकडे आता संपूर्ण दक्षिण मतदारसंघाचं लक्ष लागलंय. अशाच अपडेटसाठी आणखी पाहत रहा Digital Kolhapur.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.